झालं बॅडमिंटन खेळून?
हो.
किती वेळ झाला?
अर्धा तास झाला. फ्रेश होऊन आत्ताच आले.
हो का? मग हे बॅट ठेवला नव्हतास जागेवर?
नाही.
मग हे सगळं आवरता आवरता मी जरा शब्द विचारू संस्कृतचे, सांगशील?
हो.
मी मराठीत विचारते, तू संस्कृत नावं सांगशील ना?
चालेल.
थोडं मोठ्यानं बोलशील ना?
हो.
पुस्तक, पंखा,
पुस्तकम. व्यंजनम.
दार,
द्वारम.
गाडी,
यानम.
कमळ,
कमलम.
खिडकीला काय म्हणतात?
खिडकीला वातायनम.
फळ,
फलम.
छत्री,
छत्रम.
चष्मा, गॉगल,
उपनेत्रम.
TV,
टीव्हीला दूरवाणी नाही, दूरदर्शनम.
आणि फुलाला,
फुलाला पुष्पम.
आणि विमानाला, घराला, आणि पान झाडाचं,
विमानम. गृहम. पानाला पर्णम.
चित्राची फ्रेम,
भावचित्र.
मंदिर,
मंदिरम.
चाक,
चक्रम.
नाणं डॉलर,
नाणकम.
त्यानंतर कंगवा किंवा फणी,
कंकतम.
चप्पल,
पादत्राणम.
कॉम्प्युटर,
संगणकम.
चिमणीचं घरटं
नीडम.
आणि पिंजरा असतो ना पक्ष्यांना बस.
पंजरम.
आणि मला सांग, पडद्याला काय म्हणतात?
पडद्याला जवनिका.
आणि नाईट लॅम्प असतो त्याला?
रात्रिदीपः.
बरोबर. आणि चटईला काय म्हणतात?
कटः.
आणि आपण सोफा वगैरे असतो ना?
सुखासनम.
बरोबर, व्हेरी गुड. आणखीन अजून काय सांगशील? खिडकीला परत एकदा सांग काय म्हणतात?
वातायनम.
आणि मला सांग टेलिफोनला काय म्हणतात?
दूरवाणी.
Very good, thank you, bye.
Bye.